नमस्कार मित्रांनो, मी सपना स्वागत करते तुमचं मराठी फॅक्ट बॉक्समध्ये. भारतामध्ये असा एक रम आहे ज्याने कधीच मोठ्या जाहिराती केल्या नाही, सेलिब्रिटी ब्रँड अँबॅसेडर घेतला नाही, तरीही दशकानुदशके लाखो लोकांच्या मनात घर करून बसलेला आहे, तो म्हणजे Old Monk. ही कथा सुरू होते एकोणीसशे पंचावन्न मध्ये ब्रिटिश एंटरप्रेन्योर एडवर्ड डायर यांनी हिमाचल प्रदेशमधील कसौली येथे एक ब्रिवरी सुरू केली. त्यानंतर ब्रिटिश सैनिकांसाठी अल्कोहोल म्हणजेच दारू तयार करत होते. नंतर कंपनी Mohan Meakin लिमिटेड झाली आणि स्वातंत्र्यानंतर इंडियन मार्केटसाठी प्रोडक्ट तयार करू लागली. नंतर एकोणीसशे चौपन्न मध्ये लॉन्च झाली Old Monk Dark Rum. Unique monk shape bottle, smooth taste आणि व्हॅनिला व कॅरमेल फ्लेवर नोट्स यामुळे ही लोकांची फेवरेट रम बनली. आर्मी कल्चरमुळे रम आधीच पॉप्युलर होती, पण Old Monkने एक इमोशनल कनेक्ट तयार केला. Old Monk बनवण्याची जी प्रोसेस आहे ती खूप पुरातन काळातली आहे, खूप ट्रेडिशनल आहे. शुगरकेन पासून तयार झालेला जो मोलॅसेस असते त्याला ईस्ट सोबत फर्मेंट केलं जातं. त्यानंतर एका तांब्याच्या पॉटमध्ये त्याला डिस्टिलेशनसाठी ठेवलं जातं आणि शेवटी अनेक वर्षे ओक बॅरल्समध्ये त्याला एजिंग केलं जातं आणि याच एजिंगमुळे डार्क कलर आणि सिग्नेचर फ्लेवर मिळतो. एक्झॅक्ट फॉर्म्युला आजही सिक्रेट आहे. सेव्हन्टीज, एटीज आणि नाईन्टीज हा Old Monkचा गोल्डन काळ होता. आर्मी कॅन्टीन्स, कॉलेज पार्टीज आणि विंटर नाईट्स सगळीकडे Old Monk होती. विशेष म्हणजे ब्रँडने कधी म्हणजे हेवी मार्केटिंग केली नाही, तरीही लॉयल फॅन बेसमुळे ती इंडियन रम मार्केटची राणी होती. मार्केट बदलल्यानंतर कंपनीने काही व्हेरियंट्स लॉन्च केले, जसं की Old Monk X X X rum, then Gold Reserve Supreme Rum, White Rum, Legend and Coffee Rum. New जनरेशनला अट्रॅक्ट करण्यासाठी पॅकेजिंग आणि फ्लेवर्स मध्ये बदल केले गेले. दोन हजार नंतर विस्की ट्रेंड वाढल्यामुळे Old Monkची सेल्स जरा कमी झाली, पण सोशल मीडिया नॉस्टॅल्जियामुळे ब्रँड पुन्हा कल्ट बनला. आजही Old Monk अनेकांसाठी आठवणी आहे आणि एक मैत्रीचं प्रतीक आहे. Old Monk फक्त एक रम नाही, तो इंडियन ड्रिंकिंग कल्चरचा सायलेंट लिजंड आहे. तुमच्यासाठी Old Monk म्हणजे काय आहे? एक सिम्पल ड्रिंक आहे की एक इमोशन आहे? आम्हाला कमेंट सेक्शन मध्ये नक्की सांगा आणि असेच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज ऐकायला आवडत असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.